हॅलो फ्रेंड्स, प्रगती's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूयात राजमा राईस. तर त्यासाठी ते मी एक वाटी राजमा घेतलेला आहे. आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. तर हे राजमा मी रात्रभर भिजवून न घालता मी सकाळीच भिजवलेला आहे आणि एक तास भिजत ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग राईसची तयारी करूया. तर इथे मी दोन वाटी बासमती राईस घेतलेला आहे. हे आपण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये पंधरा ते अर्धा तास भिजत ठेवूया. तर तुम्ही बघू शकता इकडे मी आता राजमा ठेवलेला आहे, एक तास झालेला आहे. आपण आता ह्या कुकरच्या सिट्या करून घेऊयात आणि एक साईडला आपण तडक्याची तयारी करूयात. आणि ते कुकरच्या सिट्या आपल्याला खूप करायच्या आहेत, म्हणजे अर्धा आपल्याला पाच सहा सिटीवर करून घ्यायचं आहे आणि परत फोडणी देऊन परत एकदा दोन तीन सिट्या आपल्याला करून घ्यायच्या. चला तर मग तडका देऊयात. दोन पळी तेल घालते आहे, याच्यामध्ये थोडं जिरं घालायचं आहे, बघू शकता. आणि हा राजमा खूप छान लागतो. आपण जसं सकाळी भिजवतो आणि आपण डायरेक्ट करतो तर त्याची ती चव, त्याचा तो कलर, त्याचा तो हे आहे सगळं त्याच्यामध्ये उतरतं आणि खूप टेस्टला छान लागतो. आणि आपण रात्रभर भिजत घातला तर मग त्याचं काय होतं, आपल्याला पाणी आपण तो गाळून घेतो आणि त्याचं ते राजमाचं पूर्ण ते कलर रेडवाला सगळं निघून जातं आणि मग त्याच्यामध्ये राजमा फिका आपल्याला टेस्टला लागू शकतो किंवा लागतो. तर आता आपण इथे प्युरी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक कांदा घेतलेला आहे, अर्धा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच, आणि सात ते आठ लसणाच्या कळ्या. आणि खूप सिंपल रेसिपी आहे, ह्याच्यामध्ये मी काही खडे मसाले घातलेले नाही, तुम्ही बघू शकता. एक साईडला मी ते राईससाठी पाणी पण गरम घातलेला ठेवलेलं आहे. तर दोन वाटी राईस आपण इथे चार वाटी पाणी घातलेलं आहे. थोडंसं जिरं, मीठ आणि एक चम्मच तूप घालून घेऊयात आणि आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता एक साईडला इथे कुकरच्या शिट्यासुद्धा होत आहेत, एक साईडला आपला मसाला पण होतो आहे. तर मग एकाच वेळेस आपली तीन तीन कामं होत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हा मसाला इकडे थोडं भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाले पण एकदम सिंपल घरगुती मसाले आहेत, काही त्याच्यामध्ये वेगळं घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कस्तुरी मेथी, आपला घरचा लाल तिखट एक अजून एक बनवलेला आहे घरचा मसाला तिखट, आणि तुम्ही काश्मीरी मसाला यूज करा कलरसाठी, त्यांनी कलर खूप छान येतो. आणि थोडा राजमा मसाला असेल, राजमा मसाला तर तो तुम्ही घालू शकता. तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे छान भाजून झालेला आहे आणि हा राजमा अर्धा शिजलेला आहे, अर्धा अजून शिजवावा लागणार आहे. तर हा मसाला आपण कुकरमध्ये आता पलटी करून घेऊयात. असं केल्याने ह्या राजमाची टेस्ट खूप छान येते. आणि मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये अजून थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपण ते शिट्या देऊन आता ते घट्ट होईल. मग आपल्याला इथे अर्धा ग्लास पाणी घालून आपण मिक्स करून घेऊयात आणि शिट्या करून घेऊयात. दोन दोन ते तीन शिट्या करून घेऊयात मीडियम गॅसवर. तुम्ही बघू शकता परत मी कुकर इथे लावलेला आहे आणि इकडे राईस होतच आलेला आहे मस्त. आणि बस आपला राजमा रेडी आहे. तुम्ही बघू शकता त्याचा टेक्स्चर, आणि जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. इकडे राईस पण रेडी आहे. तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते आहे. तर तुम्ही बघू शकता आपला राजमा राईस एक नंबर, खूपच छान झटपट बनणारी रेसिपी आहे आणि सिम्पल आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Enjoy.